माझे नाव विमल दत्तात्रयवाणी आज मंगळवार देवीदागर देवीचे गाणे మావర గడా కొణ గవుబీర గడా కొణ గవుబీ రాఖణివీ రాఖణ ఊ కదివీ అంబీకా ధావ పవల ఎవదే గడావరీ అంబీకా ధావ పవలవకరీ ఎవదే గడావరీ మావుర గడా వర కొ రఖణ కతేరీ కదివీ धाव पावलं करीन येऊ दे घडावरी पहिलान वस बै मी केला साडी आणि चोळीचा पहिलान वस बै मी केला साडी आणि चोळीचा साडी ठेवली पायरेवरी पदर बुडाला वरच्यावरी अंबिका धाव पावलंव करीन येऊ दे अंबिका धाव पावलं करीन येऊ दे மாஹூடா வர பணி ரே கிவீ அம்பிகா பிணையோ தேவ பாவலவக்கிணோ தேசனவசை மதி அணி குங்கவசை மதி அணி குங்க कुंकू ठेवला पायरीवरी हळद पुचली वरच्यावरी हळद उडाली वरच्यावरी मावळगडावर कोण उभी राखण करते रेणू कावी अंबे धाव पाव लवकर दे गडावरी अंबिका धाव पाव करेनी दे गडावरी तिसरा नवस बाईने केला नारळ आणि आराचा तिसरा नवस मे केला आणि नारळ आणि हाराचा नारळ ठेवलं पायरेवरी हार उडाला वरच्यावरी नारळ ठेवलं पायरेवरी हार गरवडलं वरच्यावरी अंबी अंबिका धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी अंबिका धाव पाव लवकरीन येऊ दे, दे गडावरी माहूर गडावर कोण गव्वी राखण करते रेणुका देवी మాహోరగీ రాకణకర్ రేణు కరివి అంబిక దావ ధావ పావలవకరీన్ యోదే గడావరీ అంబికా ధావ పావలవకరీన్ యోదే గడావరీ సౌ థానసలా కాపు రాణి బుదాచా సౌథానవస మే కెలా కాపు రాణి బుదాచ ಕಾುರ ಲವಲ ಪಾಯ ದೂರ ನಿಗಾ ಅಂಬೆ ಧಾವ ಪಾವ ಲವಕೀ ಯೋ ದೇ ಗಡಾವರಿ ಅಂಬೆ ಕಾವ ಲವಕ ಯೋದೇ ಗಡಾವರಿ ಮಾೂರಗಡಾ ವರ ಕಣೀ ರಾಖಣಕರತೆ ರಿಣ ಕರಿ ಅಂಬೆ ಕಾವಲವಕ ಯೋದೇ ಗಡಾವರಿ ಅಂಬೆ ಕ दा व पालो करीन यो दे अंबिका व पावलो करीन योदे अंबिका माता की जय दणेपणे माता की जय